आज आपण या ठिकाणी भरलेली वांगी बनवणार आहोत. यासाठी मी कोवळी अशी वांगी घेतलेली आहेत आणि त्यानंतर आपण वांग्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला साधारणतः अशी वांगी कट करायची आहेत आणि त्याचा देठ काढून घ्यायचा आहे. वांग्यांचे आपल्याला काटे काढून घ्यायचे आहेत आणि मधून वांगी कट करायची आहेत. वांगी चिरून झाल्यानंतर आपल्याला त्याला मिठाने चोळायचे आहे. मीठ चोळल्यामुळे वांग्यांचा कलर हा काळा होत नाही. मी इथं मोठं मीठ वापरलेले आहे, तुम्ही छोटं मीठ पण वापरू शकता. आणि नंतर आपल्याला ते वांगे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण दुसरं वाटण तयार करून घे घेऊयात. मसाला वांग बनवण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याचं कूट एक वाटी, थोडेसे खोबरे, मोठे मीठ, एक चमचा छोटी हळद, कोथिंबीर, काळं तिखट, तीळ, थोडासा छोटा गुळाचा खडा, एक तमालपत्र, दालचिनी, स्टारफूल, दोन छोट्या लवंगा, दोन तीन काळे मिरे. आपल्याला हे साहित्य मसाले वांगे करण्यासाठी लागणार आहे. सर्वप्रथम आपण हे जे सर्व मसाले आहेत ना ते आपण गॅसवर भाजून घेऊयात. आपल्याला गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवायची आहे आणि गॅस तापल्यानंतर आपल्याला एक एक इन्ग्रेडियंट्स जे आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण खोबरं टाकूयात आणि खोबऱ्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण खोबरं परतून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण हे खोबरं गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे काढून घेऊया. त्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. आता आपण लो फ्लेमवर तीळ भाजून घेऊया. तीळ भाजलेले आहेत, आपण तीळ ही एका छोट्या वाटीमध्ये काढून घेऊया. हे बघा किती मस्त असे तीळ भाजले गेले आहेत. यानंतर आपल्याला स्टारफूल, तमालपत्र, दालचिनी हलकशी लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपण वाटण तयार करून घेऊयात. आपण भाजून घेतलेलं खोबरं, हे मसाले, खडे मसाले आहेत, लसूण, तीळ, हे सर्व जे आहे ते सर्व एकत्र करून आपल्याला एका मिक्सीमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये वरतून आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. मिक्सरमधून हे आपण बारीक करून घेतलेले वाटण आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर काळं तिखट, थोडीशी अजून कोथिंबीर, चवीनुसार गूळ, शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला हे जे भिजत ठेवलेली वांगी आहेत ना ते आपल्याला थोडीशी तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. त्याच्यामुळे पन्नास टक्के ते भाजले जातात आणि पटकन भाजी पण शिजते. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि त्या तेलामध्ये वांगी परतून घ्यायची आहे. आता वांगी आपण तेलात परतून घेऊया. वांगी वांग्यांना आपण थोडंसं ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. ह्या वांग्यांना आपण मीठ लावलं होतं, त्याच्यामुळे बघा वांगी काळी पडलेली नाहीत. तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. आता वांग्यांना हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे आणि तेलात वांगी भाजली गेली आहेत. आता आपण वांगी काढूयात. बघा वांगी अशा पद्धतीने पन्नास टक्के मी भाजून घेतली आहेत आणि आपण मगाशी जे वाटण बनवलं होतं ते आपण वाटण सर्व एकत्र करून ह्या वांग्यामध्ये भरायचे आहे. हे वाटण बनवलं आहे ते आपण ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडीशी वांगी दाबून घ्यायची आहे, त्याच्यामुळे मसाला आहे ना तो साईडला पसरणार नाही. आता आपण भरल्या वांग्याची भाजी बनवायला घेणार आहोत. आता आपण गॅस ऑन करून आपण त्याच्यावर कढई ठेवूया आणि कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल ॲड करू. कढई तापलेली आहे. कढई तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे.
तेल गरम झाल्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. थोडीशी मोहरी, त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चिमूटभर हळद, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, थोडासा मस कच्चा मसाला होता तो मी टाकून घेतलेला आहे. त्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि आपलं हे भरलेल्या वांग्याचं मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. वांगे भरून ठेवलेले आहेत ना मसाल्याचे, ते टाकायचे आहेत. आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. प्रत्येक साईडनं हे फिरवायचं आहे म्हणजे मसाला चांगला भाजीमध्ये उतरतो. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता पाच ते दहा मिनटं साधारणतः आपल्याला ह्या भाजीला असंच शिजू द्यायचं आहे आणि मधून अधून भाजी हलक्याशा हाताने आपल्याला हलवून घ्यायची. भाजीला अशा प्रकारची उकळी आलं की आपल्याला वरतून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता पाच मिनटं भाजीला आपण असं शिजवून घेऊयात. चेक करायचे शिजले का नाही ते, आणि वांग्याला खालीवर करायचं आहे. भाजीचा खमंग असा वास सुटलेला आहे. अशा पद्धतीनं आपली वांगी तयार झाली आहेत. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपली भरली वांगी बनवून तयार आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.